मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
निवृत्ती, हे बघ माझी मुक्ती लहान आहे, अरे तानी आहे ती, आणि या या अवस्थेत मी तिला सोडून चालले. एक सांगू का दादा, आई आणि मुलगी यांची फक्त धड वेगळी असतात, नाहीतर दोघीचा आत्मा एक असतो राजा, एक असतो. तुम्ही ज्या वेळेला लहान होता ना, तुमची आई काय करायची जरा आठवा लहानपण. कधी एखाद्या वेळेला राग राग तुम्हाला चापट मारली असेल, जर चापट मारली ना तुम्ही काय करायच्या, राग राग झोपून घेत होता. अरे ती आई सगळं काम करते, सडा समर्जन करते, स्वयंपाक करते, आणि संध्याकाळच्या वेळेला तुमच्या जवळ येते आणि ज्या हातानं मारलंय ना त्याच हातानं तुम्हाला घास भरवते. दादा, हे फक्त एक आईच करू शकते. तुम्ही दिवाळीच्या सणाला जाता ना, सत्तर वर्षाची तुमची माया असू द्या गड्या, डोळ्याच्या खाचड्या झालेल्या आहे, मुखात दात नाही, चेहऱ्यावर जिच्या झुरळ्या वळल्या, सफेद केस असतात, निचेष्टित अंथरुणावर पडलेली असते. आणि तुम्ही जाता दिवाळीच्या सणाला, तुमच्या भावाचा मुलगा कुठंतरी खेळत असतो, पळत जातो आणि काय सांगतो तुमच्या आईला, ए आई, ए आजी, आत्या आली बघ. आत्या आली म्हणल्याबरोबर आज तुमची आई हातात काठी नाही घेत दादा, दान दान दरवाजापर्यंत चालत येते आणि आपल्या मुलीच्या तोंडावून हात फिरवते, फार दिवसातून भेटलीस माझी माय. काय प्रेम करते रे आई, हाताला धरून आत नेते, सुखदुःखाच्या गोष्टी होतात. आणि आपल्या सुनाला सांगते, हे आपलं असल ते असल घरात, पण तुझ्या हातानं माझ्या सु मुलीला चांगली आंघोळ घाल बरं. मला माहिती तुम्ही रडाल सगळे, आज रडणार आहे तुम्ही. आणि अशा मुक्तीला जी योग माया तिला सोडून जायचंय. निवृत्ती दादा, हे बघ मुक्ती थोडी हट्टी आहे, कडक स्वभावाची आहे, तिला आईचं काहीच मिळालेलं नाही अजून प्रेमही. पण दादा तू तू थोडा मोठा आहे रे, माझा ज्ञाना सुद्धा लहान आहे. निवृत्ती दादा, सकाळी ज्ञाना काही मागेल तुझ्याकडे, सोपान जास्त बोलणार नाही, तो शांत आहे. पण निवृत्ती दादा मला एक वचन दे, मी आम्ही गेल्यानंतर उद्यापासून तूच यांची आई आणि तूच यांचा बाप आहेस. अरे ज्ञाना काही मागेल, मुक्ती मागेल, सोपान मागेल, एक आहे. माझ्या ज्ञानानं काही जरी मागितलं तर नाही म्हणायचं नाही. आणि पुरवलंय दादा. निवृत्ती दादानं माय बापाच्या अंतकरणानं या लेकरांचा सांभाळ केलाय. निवृत्ती दादा रडायला लागले, मायबाप निघाले तर गाढ झोपेत आहे माझी चिमुरडी मुक्ती. रुक्मिणी मातेनं पाठीमागं वळून पाहावं. विठ्ठल पंतानं सांगितलं आता मागे पाहून काय होणार आहे. दादा आई बाप असतात ना, फार मोठा आधार असतो बरं का. एकदा मातीच्या आड आपली आई आणि बाप गेला, राजा हो तुम्ही किती आई करा, आई आई करा आणि किती बाबा बाबा करा, कधीच नाही भेटणार आहे तुम्हाला, कधीच नाही भेटणार. जिवंत असतात ना, तुम्ही लई मोठा बंगला बांधा माझ्या दादानो, खूप मोठा बंगला बांधा, पण तुमच्या बंगल्याच्या वट्ट्यावर एका बाजूला तुमची आई बसलेली असावी आणि दुसऱ्या बाजूला तुमचा म्हातारा बाप बसलेला असावा. अरे लई किंमत असते दादा त्या बंगल्याला, काय सांगू, लई किंमत असते. पण ज्या दिवशी वट्ट्यावरचे म्हातारा म्हातारी जातील ना, तुमच्या बंगल्याची शोभाच गेली. आशेपर्यंत त्यांचं महत्व नाही कळत. दादा आई काय असते रे, तीन तीन दुःख कधीच येऊ नये जीवनात. जी माझ्या मुक्तीच्या, माझ्या ज्ञानादादाच्या, सोपान काकाच्या जीवनात आली ना, अरे लहानपणी लेकराची माय मरू नये, तारुण्यामध्ये पत्नी मरू नये आणि म्हातारपणात घरातला करता मुलगा मरू नये. हे तीन दुःख नाही येऊ कोणाच्या जीवनात. लहानपणी लेकराची माय मरते ना, त्या लेकराला विचार आईचं प्रेम काय असतं ते. देव रडले दादा आई करता, तुमची आमची काय कथा आहे. मला असं वाटतं इकडं इकडं इकडच्या पेक्षा इकडं लवकर कळल. मला तुम्हाला विचारायचं आहे माझ्या बहिणींना, तुम्हाला दिवाळीच्या सणाचा आनंद कुठपर्यंत असतो माहितीये? अरे जोपर्यंत माहेरात तुमचे मायबाप जिवंत आहे, ज्या दिवशी माहेरातले मायबाप गेले ना, नाही दादा दिवाळीच्या सणाचा आनंद संपला. तुम्हाला तेवढाच एक हक्काचा उमरा आहे चपला सोडायला. अरे ज्या दिवशी मायबाप गेले ना की चपला सोडायला हक्काचा उमराच नाही राहिला तुम्हाला, नाही राहिला. भाऊ असतो नाही असं नाही, पण बाप बाप असतो दादा. बापा इतका अधिकार नाही गाजावता येत भावावरती.
लहानपणी पोरक केलं या चार भावंडांना. आई आई असते रे. मला तुम्हाला विचारायचं इकडं, जोपर्यंत तुमची आई जिवंत आहे तुम्ही किती वाजता घरी जा, रात्रीचे किती वाजता जा, तुमच्या गाडीचा आवाज येऊ द्या, तुम्हाला कधीच दरवाजा वाजवावा लागणार नाही दादा. आई जिवंत आहे ना, कधीच दरवाजा वाजवायची गरज पडणार नाही. गाडीचा आवाज ऐकला की आई दरवाजा उघडून बाहेर येते रे, बाहेर येते. ही वारकरी मंडळी सगळे. मला तुम्हाला विचारायचं आहे, तुम्ही रात्री कधी कधी अडीच वाजता जातात, तीन वाजता जातात, तुम्हाला दरवाजा वाजवावा लागतो कधी? कधीच नाही दादा. ती आई आहे. आमचे मिलिंद महाराज तीन तीन वाजता घरी जातात आई करता. आमची आई जर नाशिकला आलेली असली ना, ती आई काय म्हणते, तुम्ही तुम्ही जर घरी गेले ना, ती आई काय, तुम्ही म्हणा तुमच्या आईला जरा बोलून बघा, ए आई प्रवास आहे का वेळ लागतो, तू झोपून घेत जा ना. ती आई काय सांगते माहितीये का, राजा अरे तू घरी येईपर्यंत मला जर झोप लागल तर मी आईच कसली रे. तिला आई म्हणतात. वट्ट्यावर बसलेली असती ना, तिला येडं समजू नका ना दादा हो. अरे ती बडबड करत असली तर हे विसरू नका, आपली आई आहे ना राजा हो. अरे ती बावचाळ्यासारखी करू दे, आपली आई आहे ना. ती येड्यासारखी करू दे, आपली आई आहे ना दादा, हे विसरू नका. माझ्या दादानो, सेवा नाही करता आली तर करू नका, पण तुमच्या आईला टाकून बोलू नका दादा, टाकून बोलू नका रे. काय केलं नाही त्या आईनं आपल्या करता. घोंगडीचा घोंगटा, हाताचा पाळणा केलाय त्या आईनं. तीन तीन दिवस चूल पेटत नव्हती तरी सांभाळ केलाय आपला. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. एका कवीची कल्पना तर इतकी धाव घेते, ए आई तू परत जन्माला ये ग, कारण मला तुझ्या पोटी जन्म घ्यायचा आहे. घे जन्म फिरोनी येईन मी पोटी, खोटी ठरो न देवा, ही एक आस मोठी, प्रेम स्वरूपाई.
वात्सल्य सिंधू आई बोलावू तुझा आता मी कोणत्या उपायी. दादा बाप काय कमी नाही हो. अरे यांचं दोन्ही संघच हरवलंय. विठ्ठल पंत आई आणि बाप बरोबर गेले दादा. अरे एखाद्या वेळेला आई आई जरी बाप असला ना थोडा माणसाच्या डोक्यावर खूप मोठा आधार असतो. आई आई घराचा कळस आहे ना, तर बाप सुद्धा पाया असतो, हे विसरू नका दादा. ज्या वेळेला पाया खसतो ना घर कोसळतं बरं का. बाप फक्त पडद्याआडचा कलाकार असतो. बापाला आपल्या जीवनातलं दुःख समाजासमोर मांडता येत नाही. बापाला घरात भूमिका तशी आहे ती बजवावी लागते, कठोर अंतकरण करावं लागतं बापाला, नाही तर बाप बाप निष्ठुर नाही. जेवढ्या कुमारिका बहिणी इथं बसलेले ना त्यांना विनंती आहे माझी, बाप तुमच्यावर खूप प्रेम करतो बरं का, तो दाखवत नाही. मुलगी बापाचं काळीज असते दादा, काळीज आहे. किती मोठा दाता आहे तो. अठरा वर्षापर्यंत ज्या बापानं हातळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलंय, काळजाचा तुकडा एका तासात दुसऱ्याच्या हातात द्यावा लागतो. किती मोठा दाता आहे तो. बोलू द्या मला, सगळ्यात जास्त प्रेम बापाचं मुलीवर असतं आणि मुलगी सुद्धा बापावर खूप प्रेम करते बरं का. म्हणून बघा, सासरला जाताना सगळ्या आईच्या गळ्यात पडते, बापाच्या गळ्यात मुलगी पडते, बहिणीच्या भावाच्या सगळ्याच्या गळ्यात पडून रडत असते. पण बाप तुम्हाला तिथं सापडणार नाही. तो कुठंतरी मंडपाच्या खांबाला पाठ टेकून दोन्ही गुडघ्यात आपलं मुंडकं घालून रडत असतो एकटा. लेकरानं हट्ट धरला नाही, लेकरानं लेकरानं कधी कधी हट्ट केला नाही. ज्याच्यासोबत संबंध केलाय तो वागवील का आत्महत्या करायला प्रवृत्त करील सांगता येत नाही. एकटाच रडत असतो. मुलगी सगळ्याकडे हळू जाते, पण तीच मुलगी आपल्या बापाकडे जात असताना पळत जाते. बापाला बाट बाप उठून उभा राहतो, अरे मिठी मारते. ढोरागुरा सारखा तो एकटाच बाप रडत असतो मुलीला मिठी मारून. ढेकळावर पाणी पडल्यावर ढेकूळ कसा विरघळतो दादा, ती स्थिती त्या बापाची झालेली असते. बाप कष्टाचा काबाडी उसमळ्यात तोडतो या, माझा कंठ दाटतो या, गोष्ट बापाची सांगताना.
मला कस तरी होत या बाप डोळ्यात बघताना, माझा कंठ दाटतो या गोष्ट बापाची सांगताना. अरे बाप दिवाळीच्या सणाला जातो, सगळ्यांना कपडे आणतो, मुलीला साडी आणेल पाच हजाराची पैठणी. मुलीने किती सांगू द्या, बाबा तुमचा प्रपंच फाटकाय, साडी घेण्याच्या भानगडीत पडू नका. बाप ऐकत नाही हो. पाच हजाराची साडी आणेल, म्हातारीला लुगडं आणेल, पण स्वतः मात्र फाटका राहतो. त्याचं नाव बाप आहे. म्हातारी गाठोडं सोडते, काय हो सगळ्यांना कपडे आहे, तुमच्याकरता काही आणलं नाही का? म्हातारा सांगतो, म्हातारे खरं सांगू का, माझ्या मापाची कापडच नव्हती बघ. ऐकल्याबरोबर टचकन डो डोळ्यातून अश्रूची टपाटपा थेंब कपड्यावर पडले आणि म्हातारी रडू लागली. हो सगळ्यांची दिवाळी सजवत असताना माझा म्हातारा मात्र फाटका राहिला. बाप कष्टाचा काबाडी ऊस मळ्यात तोडतो या, माझा कंठ दाटतो या, गोष्ट बापाची सांगताना. बाप कष्टाचा काबाडी ऊस मळ्यात तोडतो या, भाकर पोरांना ठेवून कांड उसाच चाखतो या, खमीस खवाटी फाटलेल सुई दोऱ्यान शिवलेल, माझ्या बापाच्या धोत्राला सदा तिगळ जोडलेल. आली जत्रा गावाची बाप जत्रत जायाचा, उदार पादार कापड पोरांना न्यायचा. जुन्या फाटक्यान बाप जत्रत फिरायचा, आमच्या सुखाची चिंता बाप सदा मनात करायचा, बाप सदा मनात झुरायचा. लग्न लेकीच करीन डांगा डोंगा हुंड्यासाठी शेत मळ्याला विकीन. असा कनवाळू बाप जेव्हा सोडून या गेला, असा कनवाळू बाप जेव्हा सोडून गेला, रखमाजी भाऊ आटोपलेलं आहे. देहांत प्रायचित्त घेण्याकरता विठ्ठलपंत आणि रुक्मिणी माता निघून जातात. या ठिकाणी आपण थांबणार आहोत. जे काही आत्मानंद महाराज
महाराज की जय.
आज के आनंद की. थोडस मला धावत चाल. कन बोले ज्ञानाबाई माऊली.
आनंदी का कण कण बोले ज्ञानाबाई माऊली.
ताली बजाते हो सभी, दोनों हाथ उठा के. आलंदी का कन कन बोले ज्ञानाबाई माऊली.
आनंदी का कण कण बोले ज्ञानाबाई माऊली.
हरि बोल. ज्ञानाबाई माऊली, मुक्ताबाई माऊली.
ज्ञानाबाई माऊली, मुक्ताबाई माऊली.
आलंदी का कन कन बोले ज्ञानाबाई माऊली.
टाळी टाळी. आनंदी का कण कण बोले ज्ञानाबाई माऊली.
हरि बोल. मंगळ वेढा का कन कन बोले आत्मानंद माऊली.
मंगल बेढ़े का कण कण बोले आत्मानंद माऊली.
भीवपूर का हर कोई बोले आत्मानंद माऊली.
भीवपुर का हर कोई बोले आत्मानंद माऊली.
आव्हाना का सब कोई बोले आत्मानंद माऊली.
आभाना का हर कोई बोले आत्मानंद माऊली.
अरे गोकुल का भी हर कोई बोले आत्मानंद माऊली.
गोकुल का भी हर कोई बोले आत्मानंद माऊली.
आनंदी का कन कन बोले ज्ञानाबाई माऊली.
आनंदी का कण कण बोले ज्ञानाबाई माऊली.
हरि बोल. जय हो.
वाडी खुर्द का हर कोई बोले आत्मानंद माऊली.
हे वाडी खुर्द का हर कोई बोले आत्मानंद माऊली.
वाडी बुद्रुक का हर कोई बोले आत्मानंद माऊली.
वाडी बुद्रुक का हर कोई बोले आत्मानंद माऊली.
अरे मलकापूर का हर कोई बोले आत्मानंद माऊली.
हे मलकापूर का हर कोई बोले आत्मानंद माऊली.
दहीगाव का हर कोई बोले आत्मानंद माऊली.
दहेगाव का हर कोई बोले आत्मानंद माऊली.
सुभानपुर का हर कोई बोले आत्मानंद माऊली.
सुभानपुर का हर कोई बोले आत्मानंद माऊली.
आलंदी का कन कन बोले ज्ञानाबाई माऊली.
आलंदी का कन कन बोले ज्ञानाबाई माऊली.
मंगळवेढा का कन कन बोले आत्मानंद माऊली.
मंगलवेढा का हर कोई बोले आत्मानंद माऊली.
मिर्जापुर का हर कोई बोले आत्मानंद माऊली.
मिर्जापुर का हर कोई बोले आत्मानंद माऊली.
प्रहलादपुर का हर कोई बोले आत्मानंद माऊली.
प्रहलादपुर का हर कोई बोले आत्मानंद माऊली.
आलापुर का हर कोई बोले आत्मानंद माऊली.
आलापुर का हर कोई बोले आत्मानंद माऊली.
मनापुर का हर कोई बोले आत्मानंद माऊली.
मनापुर का हर कोई बोले आत्मानंद माऊली.
अरे आसड़ी का भी सब कोई बोले आत्मानंद माऊली.
हसड़ी का भी हर कोई बोले आत्मानंद माऊली.
मंगळवेढा का बोले आत्मानंद माऊली.
जय हो. मंगळवेढा का हर कोई बोले आत्मानंद माऊली.
आळंदी का कन कन बोले ज्ञानाबाई माऊली.
आळंदी का कण कण बोले ज्ञानाबाई माऊली.
रहीमाबाद का हर कोई बोले आत्मानंद माऊली.
रहीमाबाद का हर कोई बोले आत्मानंद माऊली.
वाकडी का सब कोई बोले आत्मानंद माऊली.
वाकडी का हर कोई बोले आत्मानंद माऊली.
जाने फळ का हर कोई बोले आत्मानंद माऊली.
हो जाने फळ का हर कोई बोले आत्मानंद माऊली.
कालेवाडी का हर कोई बोले आत्मानंद माऊली.
मालेवाडी का हर कोई बोले आत्मानंद माऊली.
मालखेडा का हर कोई बोले आत्मानंद माऊली.
मालखेड का हर कोई बोले आत्मानंद माऊली.
अरे वांगी का भी हर कोई बोले आत्मानंद माऊली.
वांगी का भी हर कोई बोले आत्मानंद माऊली.
दगडवाडी का हर कोई बोले आत्मानंद माऊली.
दगडवाडी का हर कोई बोले आत्मानंद माऊली.
अरे मंगळवेढा का कण कण बोले आत्मानंद माऊली.
मंगलवेढा का हर कोई बोले आत्मानंद माऊली.
आळंदी का कण कण बोले ज्ञानाबाई माऊली.
आळंदी का कण कण बोले ज्ञानाबाई माऊली.
त्र्यंबकेश्वर के दादा बोले ज्ञानाबाई माऊली.
त्र्यंबकेश्वर के दादा बोले ज्ञानाबाई माऊली.
सासवड के काका बोले ज्ञानाबाई माऊली.
सासवड के काका बोले ज्ञानाबाई माऊली.
अरे इंद्रायणी का जल भी बोले ज्ञानाबाई माऊली.
इंद्रायणी का जल भी बोले ज्ञानाबाई माऊली.
हर संतन की वाणी बोले ज्ञानाबाई माऊली.
हर संतन की वाणी बोले ज्ञानाबाई माऊली.
मुक्ताई नगर की मुक्ताई बोले ज्ञानाबाई माऊली.
मुक्ताई नगर की मुक्ताई बोले ज्ञानाबाई माऊली.
आळंदी का कण कण ज्ञानाबाई माऊली. ताली बजाते हुए.
आळंदी का कनकन बोले ज्ञानाबाई माऊली.
अरे मंगळवेढा का कनकन बोले आत्मानंद माऊली.
मंगलवेढा का कनकन बोले आत्मानंद माऊली.
माऊली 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 माऊली
गोपाल कृष्ण भगवान.
Marathi hotspot. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.